तर बघा, हा आपला फणस ना चिरला इथून. आता पिकला आहे का नाही पिकला आपल्याला माहीत नाही. आतून तर थोडासा गर पिवळसर दिसतोय. आता हे काढतायत बघा, हळूच काढा, ते पलीकडच्याला धक्का लागल.
हम्म.
करवत देऊ का म्हणते तर हळूच काढा. आता जूनमध्ये होतो पण एप्रिल आहे आता, एप्रिलमध्येच आपल्याला मिळाला. हां चला आपण आता हा घरी आता घेऊन जाऊया. तिकडून दाखवा, असा असा दाखवा ना असा. हे बघा, हा चिरलाय. आता मग आम्हाला तर वाटतं पिकल्यासारखं, आता माहीत नाही पिकलंय का. जरा दोन तीन दिवस झाकून ठेवायला पाहिजे ना कपड्यामध्ये,
हम्म. हम्म.
मग पिकेल. मग नंतर आपण याचा आस्वाद घेता येईल.
हा चांगला आहे.
हा एक आहे बघा, इथे एक आहे आणि इथे वरती एक आहे. हे बघा.